खूप अंतर आहे. काल्हेर मेट्रो स्टेशन ते कशेळी खूप अंतर आहे आणि काल्हेर मेट्रो स्टेशन चुकीच्या ठिकाणी आहे. हे आले काल्हेर गाव. हे विचार करा, काल्हेर गाव आणि काल्हेर स्टेशन किती फरक आहे. हे खरे काल्हेर गाव आहे. या ठिकाणी तो मेट्रो स्टेशन पाहिजे होता काल्हेरचा. काल्हेर स्टेशन हे थोडी गडबड आहे स्टेशनला नाव. काल्हेर स्टेशन मेट्रो स्टेशन इथे दिलेलं आहे, ते चुकीचं आहे, कारण काल्हेर मेट्रो स्टेशन पुढे पाहिजे होता. पूर्ण लगेच काल्हेर मेट्रो स्टेशन येथे देखील काम ठीकठाक पद्धतीत झालेले आहे. म्हणजे एक तर पूर्णा जो आहे तो पूर्णा जवळ नसून थोडा मागे खंडागळे इस्टेट जवळ आहे तो स्टेशन. आणि काल्हेर जो आहे तो ॲक्च्युली kopar आहे. हे गाव जो kopar आहे, kopar गावातलं स्टेशन आहे, ज्याला काल्हेर दिला होता. काल्हेर बराच पुढे आहे. काल्हेर मेट्रो स्टेशनला नाव देणं चुकीचं आहे. अशा प्रकारे आपण काल्हेर मेट्रो स्टेशनहून पुढे चाललेलो आहोत. खरं तर काल्हेर मेट्रो स्टेशन काल्हेरचा काही संबंधच येत नाही. काल्हेर बराच दूर राहिला आणि तो काल्हेर मेट्रो स्टेशन बराच दूर राहिला. इथे नक्कीच गफलत होईल ज्यावेळेस हे मेट्रो स्टेशन सुरू होईल त्यावेळेस. काल्हेर लोक समजून काल्हेरच्या ठिकाणी इथे कोपरला होते, तिथून पुन्हा मागे जातील. का चुकीचं स्टेशन दिलंय ना, पूर्ण आहेत ना काल्हेर आहेत. ॲक्च्युली तो kopar जो गाव आहे त्या kopar गावात तो स्टेशन येतो. आणि इथे आपण काल्हेरची पाईपलाईन जी आहे तिथे आलेलो आहे. हे खरे काल्हेर गाव आहे. या ठिकाणी तो मेट्रो स्टेशन पाहिजे होता काल्हेरचा, तो चुकीच्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. मग बहुतेक तो काल्हेर मेट्रो स्टेशन जो सांगितला गेला आहे तिथून कशेळी मेट्रो स्टेशन बराच अंतर आहे, साधारणतः 2-3 किलोमीटरचा डिस्टन्स असेल. बाकी सर्व 1.5-2 किलोमीटरच्या अंतरावर स्टेशन आहेत. परंतु काल्हेर ते कशेळी दरम्यान बरंच अंतर आहे असं जाणवत आहे. हे आले काल्हेर गाव. हे विचार करा, काल्हेर गाव आणि काल्हेर स्टेशन किती फरक आहे, किती अंतर आहे.
आज आपल्यासाठी आपली मराठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. नेहमीच वेगवेगळे अपडेट घेऊन येत असतो. आज Mumbai metro 5 orange line या मेट्रोचा अपडेट, जी कापूरबावडी ते भिवंडी हा 12 किलोमीटरचा पहिला फेज जो आहे त्याचा अपडेट. खूप अंतर आहे काल्हेर मेट्रो स्टेशन ते कशेळी, खूप अंतर आहे आणि काल्हेर मेट्रो स्टेशन चुकीच्या ठिकाणी आहे. आपण जर सहमत असाल या विषयाशी तर नक्कीच कमेंटमध्ये नमूद करावे. म्हणजे एकंदरीत जो एक स्टेशन होता मध्ये रानस, त्या स्टेशनचा कुठेही काही उल्लेख नाहीये.